मुंबई महापालिकेमध्ये मोठा ट्विस्ट आलेला आहे. महापौर पदानंतर आता भाजपचा उपमहापौर पदावर सुद्धा दावा आहे. मुंबईमध्ये भाजपला महापौर पदासोबतच आता उपमहापौर पद सुद्धा हवंय. ठाणे, कल्याण, डोंबिवली आणि उल्हासनगर पालिकेमध्ये शिंदे सेनेला महापौर पद सोडल्यामुळे भाजपला मुंबईमध्ये महापौर पदासोबत उपमहापौर पद सुद्धा हवंय. त्याचबरोबर स्थायी समितीचं अध्यक्षपद सुद्धा त्यांना हवंय. मुंबईमध्ये भाजपचे सर्वाधिक नगरसेवक निवडून आल्यामुळे भाजपचा तिन्ही पदांवर डोळा आहे. मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यामध्ये बैठक होणार आहे आणि त्या संदर्भात चर्चा होणार आहे. ओम देशमुख आमचे प्रतिनिधी आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. ओम, मुंबई महापालिकेमध्ये महापौर पदांना पदावर तर भाजपनं दावा केलाच होता, मात्र आता उपमहापौर पद त्याचबरोबर महत्वाचं असं स्थायी समितीचं अध्यक्षपद सुद्धा भाजपला हवंय. काय वाटतं, शिवसेनेकडून काय नेमकी भूमिका घेतली जाईल?
निश्चितच खरं तर ज्या पद्धतीनं ठाणे, कल्याण डोंबिवली आणि उल्हासनगरमध्ये शिवसेनेकडनं महत्वाच्या पदांवर दावा करण्यात आलाय, त्यापुरती प्रत्युत्तर म्हणून मुंबईमधल्या सगळ्या महत्वाच्या पदांवर आता भाजपनं दावा केलाय. केवळ महापौर आणि स्थायी समिती अध्यक्षपद नाही तर उपमहापौर पद देखील भाजपला मिळावं अशा प्रकारची मागणी भाजपच्या नेत्यांकडून केली जाते. खऱ्या अर्थानं उपमहापौर हे तुलनेने जरी कमी अधिकाऱ्याचं पद असलं तरी सुद्धा महत्वाच्या पदांमध्ये येणारं हे पद असल्यामुळे आता उपमहापौर पद देखील आमच्याकडे यावं अशा प्रकारची मागणी भाजपच्या नेत्यांकडून केली जाते. अर्थात त्याला दावा त्याला एक संदर्भ दिला जातो तो म्हणजे मुंबईत सर्वाधिक नगरसेवक भाजपचे निवडून आले, त्यामुळे आता ही तिसरं पद देखील आम्हाला मिळावं अशा प्रकारची मागणी भाजपचे नेते करू लागले. अर्थात मुख्यमंत्री devendra fadnavis आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या बैठकीमध्ये अंतिमतः या या सगळ्या मागण्यांवरती तोडगा निघणार आहे.
निश्चित.
त्यामुळे या बैठकीत नेमकं काय होतंय आणि महापौर पदासोबत उपमहापौर पद सुद्धा भाजपला मिळतंय का पाहणं महत्वाचं असेल.
धन्यवाद दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.
Zee चोवीस तास.